बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. जय महाराष्ट्र भाऊ. व्हिडिओ बघा भाऊ, एक टाकला व्हिडिओ म्या, व्हिडिओ टाकलेला आहे बघा. 4-4.5 मिनिटाचा व्हिडिओ आहे, बघा सगळ्यांनी. खूप आवडेल तुम्हाला, चांगला आहे तो. बोला शेतकरी मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. बोला. बोला शेतकरी मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा. खूप चांगला आहे भाऊ व्हिडिओ तो, बघा तुम्ही, आवडेल तुम्हाला. जय महाराष्ट्र. बोला मित्रांनो, काय चाललं? हे बघा, एका हाताने गाडी चालवणे चाललेली आहे, पण लाईव्ह घेणं चालू आहे. शेतीवरचाच आहे भाऊ व्हिडिओ, चांगला आहे, खूप चांगला आहे, आवडन तुम्हाला बघा. खूप चांगला आहे, छान छान व्हिडिओ बनवलेला आहे आज मी. एडिटिंग वगैरे सगळं करून अपलोडला टाकून लगे आता लगे 4-5 मिनिटं बी नसन झाले. लाईक करा. बस हुशार आहे आमचे भाऊ. लाईक करा, सांग काम नाही पडत त्यांना, सांगायचं काम पडत नाही. बोला शेतकरी मित्रांनो, जेवण वगैरे झालं का सांगा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. काय म्हणतं चॅनल सांगा. बोला मित्रांनो. बोला मित्रांनो, शेतकरी मित्रांनो. शेजारी.
बोला, वरती 19 नंबर आलेले. लाईक करा सर्वांनी. काय चाललं काय नाही बोला. शेतकऱ्यासाठी दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करायला अजिबात विसरू नका मित्रांनो. पण आलेलो आहे मळ्यामध्ये रोई हाणायला. रोई लय बेजार करतात आपल्याला. वारं बी सुटलेलं आहे, खूप खूप वारं सुटलेलं आहे मित्रांनो. बोला, काय चाललं काय नाही सांगा. वरती 6 नंबर आलेले. लाईक करा, अजिबात विसरू नका. लाईक करा जा, जरूर लाईक करा. बोला, काय चाललं काय नाही सांगा. बोला मित्रांनो. काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, अजिबात विसरू नका. बोला भाऊ, लाईक करा. झालं का जेवण? काय चाललं काय नाही सांगा. झाले का जेवण घेऊन?